सुटला. गाडी क्रमांक या मैदानातील पस्तीस सुटला आणि पस्तीस मध्ये सुंदर अशी लढत चालवली. आठ गाड्या आणि आठ गाड्यामध्ये रणसंग्राम पाहायला मिळतोय. पहिला गट असेल की या गटामध्ये आठीच्या आठी गाड्या पळतायत. सुंदर अशी लढत चालू आहे. बैलाबरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पणाला. अतिशय सुंदर आणि सनी ड्रायव्हरचा निर्विवाद वर्चस्व.
हंबीर आणि बुलेटची गाडी.
वळवा चला झेंडेवाले छत्तीस वळवा आणि पंच निकाल घ्या.
महाराष्ट्र पोलीस दलातील अधिकारी.
आशुतोष दादा, अ पंच आलेले आहेत बघा, ते एकोणतीस वाले निकाली पंच एकोणतीस वाले आलेले आहेत.
आशुतोष दादा आमले आलेत. निकाली पंच तुम्ही.